नमस्कार मित्रांनो, आज माझा लाँग व्हिडिओचा डे थ्री आहे आणि मी आज माझा तिसरा व्हिडिओ आहे जे लाँग टाकत आहे. आज थोडं संडे होता, थोडं वर्किंगमध्ये थोडं काम कमी होतं. बघू शकता हे माझं वर्किंग काम चालू आहे. हे पी सी. तर असं वाटलं की बाबा आज थोडा लाँग व्हिडिओ बनवा, कारण मी यूट्यूबवाले बाबांचे व्हिडिओ आता थोडे स्टार्ट केले आहे बघण्यासाठी. तर बघून त्यांच्या मोटिवेशन घेतलं आहे आणि त्यांना बघून थोडे लाँग व्हिडिओ बनवत आहे. आणि म्हणजे सांगण्याचा उद्देश म्हणजे हे की त्यांनी इतके जणांना मोटिवेट केलेलं आहे, मोटिवेशन दिलेलं आहे. मी त्यांचे प्र वर बरेचसे व्हिडिओ असे बघितलेले आहे की जे लोकांना लिहिता येत नाही, वाचता येत नाही, बोलता येत नाही. बोलता येत नाही म्हणजे मीन्स कॅमेऱ्यासमोर म्हणा या काही गोष्टी या म्हणा, त्यांना काही गोष्टी ज्या जमत नाही त्या यूट्यूबवाले बाबा करून देत आहे. सगळ्या गोष्टींमध्ये ते सपोर्ट करत आहे. म्हणजे तो ते व्यक्ती म्हणजे खरंच म्हणजे त्यांना मानावं लागेल, कारण बरेच मी आता यूट्यूब चॅनल बघितलं आहे, लोक बऱ्याच गोष्टी अशा घुमवून फिरून सांगतात, सगळ्या गोष्टी हे सांगतात ते सांगतात. पण मी त्यांचे जे व्हिडिओ बघितले खरंच म्हणजे असं वाटतं की नाही खरंच त्या व्यक्तीं शिकण्यासाठी काही आहे, काहीतरी आहे त्यांच्याकडून. आणि मी त्यांचं ते जे ॲप आहे यूट्यूबवाले बाबा त्यांना पण जॉईन केलेलं आहे. तुम्ही पण जॉईन करा. खूप मोटिवेशन म्हणजे स्पीच देतात ते, मोटिवेशनल सांगतात, समजून सांगतात बऱ्याच गोष्टी, ज्या गोष्टी आपल्याला नाही जमत त्या गोष्टी पण समजून सांगतात. आणि हे बघा, हे माझी लॅब आहे. इथं इथं ड्युटी करतो मी. आज संडे आहे म्हटलं तर त्या पद्धतीनं म्हटलं एक लाँग व्हिडिओ छोटासा बनवू. आणि म्हणजे लॅबमध्ये जे आहे वर्किंग, तर थोडं फ्री टाईम होता त्यामुळे म्हटलं व्हिडिओ बनवा. आणि तुम्हाला रिक्वेस्ट आहे की माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर्स करा, मला पण सपोर्ट करा. बघू आता आता मी तर लाँग व्हिडिओ टाकणं सुरू केलेलं आहे. मॉनिटाईज चॅनल मॉनिटाईजसाठी आलेलं आहे, त्यांना वॉच टाईम कंप्लीट करत आहे मी. तर मा मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो आहे की माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. मला सपोर्टची गरज आहे. अजून काय अजून काही विषय म्हणजे सब्जेक्ट तर नाही आहे, पण अजून मी विचार चालू आहे की जिमचे मोटिवेशन जसे जमेल तसे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहे. सध्या तर लाँग व्हिडिओज बनत आहे.
शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे टाकतो आहे जिमचे आणि लाँग व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न चालू आहे माझ्या जिमचा. तर जसा जसा सपोर्ट मिळेल तसं तसं मी व्हिडिओ बनवणार आहे. तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबरोबर धन्यवाद, तुमचा आभारी आहे आणि मला असं सपोर्ट करा, मला पण मोटिवेशन करा. म्हणजे तुम्ही जर व्हिडिओ बघितला, चॅनलला सबस्क्राईब केला तर मला पण थोडा व्हिडिओ बनवण्याची इच्छा होईल. म्हणजे बरेच यूट्यूबर सांगतात ना की बाबा, आणि जो व्यक्ती बघतो व्हिडिओ त्यांना वाटत असेल की आपण एक लाईक दिल्यानं काय होतं. तुमचे एक लाईक म्हणजे मोटिवेशन भेटतं आहे. आणि खरंच मला आतापर्यंत नव्हतं माहिती, पण आता जेव्हापासून मी लाँग व्हिडिओ बनवत आहे आणि बनवायला सुरुवात केली तर मग मला त्या गोष्टीची जाणीव झाली की खरंच आपला तुमचा म्हणजे एक लाईक समोरच्याचं किती मोटिवेशन करू शकतो, समोरच्याला किती मोटिवेट करू शकतो, उत्साही करू शकतो. हां, तर मी बघा महाराष्ट्रामधून आहे, महाराष्ट्रामधूनच्या जनतेला विनंती आहे की तुम्ही मला सपोर्ट करा प्लीज. हे बघा आज काय वर्किंग, आज आज जास्त काही विशेष काम नव्हतं. आज संडे आहे, संडेचा आज फक्त एवढी लिस्ट आहे, एवढी लिस्ट कंप्लीट करायची आहे. आता तुम्ही विचाराल हा लिस्ट कशाची आहे, तर लिस्ट आहे माझ्या वर्किंगच्या, वर्किंग दिलेलं असतं ते वर्किंग कंप्लीट करावं लागतं. त्यामधून तुम्ही माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही मला असंच सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.